नमस्कार, मी सौ Reshma Tapase, मनसे उपशहर अध्यक्ष, महिला सेना आणि रस्ते आस्थापना विभागाची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. आज एका महत्त्वाच्या विषयासंदर्भात आपल्यासमोर आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की आता आषाढी एकादशीसारखा मोठा सोहळा महाराष्ट्राचा हा येऊन ठेपलेला आहे आणि अशातच सगळीकडे जल्लोष चालू आहे किंवा वारकऱ्यांची दिंडी चालू आहे. आणि अशीच एक दिंडी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्ही आमच्या मिराभाईंदर शहराला भेट द्या. हे मी कुठली ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, कारण आमच्या इथली जी तरुण मुलं आहेत त्या तरुण मुला मुलांची एक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत त्यांनी गेल्या दोन वर्षापासून मिराभाईंदर शहरामध्ये दिंडीचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे तो पालखी सोहळा असेल किंवा रिंगण सोहळा असेल, तर ही दिंडी संपूर्ण मीरा भाईंदरमधून, मीरा भाईंदरच्या बाहेरील लोक गेल्या वर्षी जवळजवळ दीड हजाराच्या वरती लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि अशी दिंडी मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये होते जी मीरा भाईंदरमध्ये होते. आणि या अनुषंगाने सांगेन की काही ब्लॉगर आहेत त्यांनीसुद्धा इन्स्टावरती ह्या दिंडीला मीरा भाईंदरची दिंडी असं संबोधलेलं आहे. तर आता ही आम्ही सांगू की कुठल्या संस्थेची दिंडी नाही आहे, तर ही संपूर्ण मीरा भाईंदरची दिंडी आहे. तर सगळ्यांनी आवर्जून भेट द्या, आम्ही जाणार आहे. आणि माझ्याकडनं आमच्या तरुण मुलांना खूप खूप शुभेच्छा, कारण असा कार्यक्रम व्हायला पाहिजे जिथे लोकांनी, जनतेने तो डोक्यावरती घेतला पाहिजे. आता सगळ्यांनाच आपल्या कामाच्या माध्यमातून पंढरपूरला किंवा दिंडीची वारी करायला आपल्याला जमत नाही, तेवढा वेळही नाही, पण तो अनुभव आम्हाला या मुलांनी आमच्या मिराभाईंदर शहरात गेल्या दोन वर्षापासून देतात. हे तिसरं वर्ष आहे आणि त्यांचे खूप खूप आभार, कारण असा प्रयत्न कुणीच केलेला नाही आहे. एक सलोखा जपला जातो आणि सगळे भाषेतले, सगळ्या पक्षातले, राजनैतिक पक्षातली लोक यामध्ये एकत्र येतात. तेव्हा आम्ही तर जाणार आहे आणि सगळ्यांनी आवर्जून या या दिंडीला भेट द्या. आषाढी एकादशीच्या या निमित्ताने सर्वांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.